तर मित्रांनो, आज क्रुझर गाडी घेऊन निघालो एका लग्नाच्या भाड्याला. आता सकाळचे 7 वाजले. एक माझ्या सोबतची गाडी गेली समोर, आता मी निघालो बघा. खूप थंडी आहे मित्रांनो आज. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, असे नवीन नवीन ब्लॉग टाकत राहतो. तर आमच्या गावापासून 10 किलोमीटर अंतरावर एक गाव आहे कोळी. त्या कोळीमधून भाड्यात आहे. तर आज जायचं आहे आम्हाला कुरुंद्याला. तिथून मित्रांनो 25 गाड्या आता लग्नाला. तिथून 25 गाड्या आता मित्रांनो. चला मग आता निघालो मी गावातून. तर आमच्या गावाच्या पलीकडे एक मनुलं गाव आहे, मुनल्याची गाडी आहे क्रुझर, ती गेली समोर आणि मला जरा लेट झालं, मी निघालो. तिथल्या एका मित्रानं गाड्या लावल्यात आज लग्नाला. 25 गाडी लावली मित्रांनो त्यानं. ज्याच्या हातावर भाडे आले ती गाड्या लावत असतील. आमचं मेन मार्केट आहे निवघा बाजार. आता तिथं निवग्यामध्ये पहा गाड्या जमा व्हायला आता काही इकडल्या भागातल्या आमच्या एरिया गाड्या. तर एक गाडी म्या पुढे गेली, दुसरी एक पेव्याची गाडी आहे ती म्या मागं आहे. आता त्यानं फोन लावता, निवग्यात थांबवा म्हणे, यायला मिळून जाऊ. ठीक आहे म्हणलं, थांबतो म्हणलं निवग्यात, जाऊ आपण, काय होत नाही. आता निवग्यात आलं की त्याच्या दोन चार गाड्या येतात दुसऱ्या. आणि आलो आपण आता निवग्याच्या जवळ मित्रांनो. हे समोर आहे मुंडेवाल्याची गाडी, हे बघा पुढे. हे मुनलेवाल्याची गाडी आहे. आता निवग्यात एकदा थोडं थांबतो आम्ही, अजून काही गाड्याला येऊ देणार. तिथून मग जायचं कोळीला मित्रांनो. कोळीहून जायचं मग कुरुंद्याला.
तर मित्रांनो, आता आलो आपण निवग्यामध्ये. हे आहे बघा आमचं निवघा मार्केट. तर मित्रांनो, निवग्यातूनही निघालो. ते समोर आलेल्या गाड्या काही थांबल्या नाही म्हणून मी निघालो. ही एक चालली गाडी, हे आहे उच्चेगावची. आणि एक गाडी मागं राहील मित्रांनो, ती एक क्लासमेट आहे गजू, पेव्याचा गजू, ते आहे क्लासमेट बुवा, ते राहिला मागं. ते म्हणला होय, म्हणलं पुढे येतो मला मग. ठीक आहे म्हणलो, गाड्या गेल्या भाऊ म्हणलो पुढे, आपल्याला उशीर झाला. ठीक आहे मग मित्रांनो, आता निवघेच्या पुढे आलो आपण. आत्ता कवळं कवळं ऊन पडायला मित्रांनो, खूप थंडी आहे. आता जरासं तिथं गेल्यावर उन्हात उभं राहिलं तर बरं वाटेल. गोपाल शिंदे. तर ठीक आहे मित्रांनो, आता प्रवास आपला असा चालू राहील. आता इथं कोळीमध्ये गेलं की माणसं घ्यायचे, तिथं सगळ्या गाड्या भरतील काय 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 नाही, सगळ्या 25 गाड्या आता. तिथून प्रवास आपला असा चालू राहील कुरुंद्यापर्यंत. चला मग मित्रांनो.
आता आलो कोळीमध्ये. हे बघा मित्रांनो, गाड्या आल्या आता इथं, सगळ्या जमा झाल्या आता. आता मी लावतो इथं कुठंतरी आता. आणि ही इकडं आता क्रुझरचे ड्रायव्हर सगळे उभे राहिले उन्हाला. तर मित्रांनो, आता डिझेलसाठी पैसे द्यायले ते सगळ्या ड्रायव्हरला. इकडं पैशाचा वाटप चालू आहे बघा.
जरा मोजा दवाई, कमी जास्त तू बोल. हे आमचं नवरदेव मेवणा.
तर मित्रांनो, आता निघालो आपण कोळीमधून. माणसं बसले गाडीत.